सांगा. ब्रह्मदेवाने सांगितलं की तुम्हाला क्षीरसागरामध्ये जावं लागेल. भगवान क्षीरसागरामध्ये आहेत. आणि मग सगळी देवी देवता लोक अवतार घेण्यासाठी भगवंताला प्रार्थना विनवणी करण्यासाठी क्षीरसागरामध्ये जातात. भगवान झोपलेले होते आणि भगवंताला भगवंताची स्तुती करायला सुरुवात केली. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंद गणा विनाशा सकळ देवादी देवा कृपाळुवादी केशवा महानंदा मानुभवा सदाशिवा सहज रूपा.
जगव्यापका जनार्दना आनंद घना विनाश सदा शिवा सदरूपा.
अशी सुंदर प्रकारे प्रार्थना केली. भगवान जागे झाले. ज्याच्याकडे काही मागायचं असेल तर त्याची अगोदर स्तुती करावी लागते. स्तुती केल्याशिवाय मिळत नाही. हल्ली तर आता काय काय स्तुती करतात सांगायला नको या गादीवरून,
<laughs>
अवघड आहे.
अवघड आहे.
तर भगवंताची स्तुती केली, भगवान जागे झाले आणि प्रार्थना केली की आता तुम्ही अवतार घ्या, अवतार धारण करा. तुम्ही जर अवतार जर घेतला तर धर्माचं पालन होईल, गाई ब्राह्मणांचं रक्षण होईल, हा धर्म टिकेल, पुण्य वाढेल. आता पाप वाढलेले, तुम्हाला अवतार घ्यावं लागेल. साडे अकरा वाजले, अवतार घ्या. भगवंताने सांगितलं ठीक आहे, मी अवतार घेईल, परंतु मला तुम्ही सहकार्य केलं पाहिजे. एकट्याच्या जीवावर पक्ष चालत नसतो, कार्यकर्ते सुद्धा लागतात, तर तुम्ही सुद्धा या. सगळ्या देवदेवता लोकांनी सांगितलं की आम्ही सुद्धा गोपाळ होऊ, ग्वालबाल होऊ, तुम्हाला सहकार्य करू. आणि मग त्याच काळामध्ये कृतयुगामध्ये सुतपान आणि तृष्णी या जोडीने काय केली, तपश्चर्या केली. भगवंताची तपश्चर्या केल्याबरोबर भगवान परमात्मा प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्याबरोबर त्यांनी वरदान मागितलं की भगवान तुम्हीच आमच्या पोटी जन्माला या. एक जन्म नाही, तीन जन्म तुम्ही आमच्या पोटी जन्म घ्या. भगवंताने सांगितलं ठीक आहे. आणि भगवंतानी त्यानुसार तीन जन्म सुद्धा घेतले. कृतयुगामध्ये केलेली प्रार्थना होती. त्यानंतर त्रेतायुगामध्ये तेच कोण झाले, दशरथ आणि कौशल्या झाले, त्यांच्या पोटी राम अवतार झाला. आणि मग त्यानंतर द्वापार युगामध्ये तेच दोघ जण काय झाले, देवकी आणि वसुदेवजी झाले. आणि त्या मधल्या काळामध्ये एका जोडप्याने पुन्हा देवाची प्रार्थना केली. धरा नावाची त्याची पत्नी आणि वसू नावाचा द्रोण या दोघांनी देवाचं चिंतन केलं. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. सुंदर प्रकारे भजन केलं, भगवान प्रगट झाले आणि सांगितलं की क्या चाहिए आपको बोलो. या दोघांनी प्रार्थना केली की महाराज देवा तुम्ही आमच्या पोटी जन्म घ्या. भगवंताने सांगितलं की I am sorry, मला माफ करा, ॲडव्हान्स बुकिंग अगोदरच झालेली आहे, तारीख गेलेली आहे, त्यामुळे मिळणार नाही. ॲडव्हान्स बुकिंग झालेली आहे, मी शब्द दिलेला आहे, परंतु एक सांगतो, माझा जन्म जरी वसुदेव देवकीच्या पोटी झाला, परंतु तुम्ही गोकुळामध्ये जा, नंद बाबा यशोदा या दोघांच्या रूपानं तुम्ही पुढे अवतार कार्य तुमचं होईल आणि तेव्हाही मी तुमचा पुत्र म्हणून जन्माला येईल. अशा प्रकारे सर्व काही प्लॅनिंग झालं. भगवंताचं प्लॅनिंग फार परफेक्ट असतं. आणि मग भगवंताचा अवतार होणार. आता अवतार लवकर घ्यावा लागणार, एवढा आता आपल्याकडे वेळ नाही, बाकीचं भरपूर काही आहे. भगवंताने अवतार घ्यायचं ठरवलं आणि मग देवकी वसुदेवाचं लग्न लागलेलं. स्वतः कंस महाराज रथ हाकत होते आणि त्यावेळेस अशी वरात निघाली असताना सगळे लोक आनंदाने नाचत होते, गात होते. आणि त्याच वेळेस आकाशवाणी झाली. आकाशाची वाणी सांगित असे कंसा, मानी भरवसा बोलण्याचा. अरे जिच्या वरातीमध्ये तू नाचतो आहे तिचाच आठवा मुलगा तुला मारणार आहे
आठ
असं कळल्याबरोबर भावना बदलली. अरे ज्या बहिणीची मी वरात काढतो तिच्या पोटी येणारा आठवा मला मारणार, मग हिला आताच मारलेलं बरं. मग काय झालं, कंस महाराज डायरेक्ट तलवार घेऊनच धावले. घेऊन या खडग माराय धावला,
घेवनिया खडग मारावया धावला,
घेऊन या खडग माराय धावला,
घेवनिया खडग मारावला,
हात तो धरिला वसुदेवे, हात तो धरिला वसुदेवे.
हात धरिला वसुदेवे, हात धरिला वसुदेवे.
ही तारीवरची कसरत आहे, लक्षात द्यायचं. घेऊन या खडग माराय धावला, हात तो धरिला वसुदेवे. वसुदेवाने हात धरला. हे बघा, ज्या ज्या वेळी जन्म होईल मुलाचा त्यावेळेस मी आणून देईल. आणि मानी भरवसा बोलण्याचा, माझ्यावर विश्वास ठेवा. आणि मग जे जे मुलं जन्माला यायचे ते ते वसुदेवजी घेऊन जायचे. पहिला मुलगा झाला, वसुदेवजी घेऊन गेले. घेऊन गेल्याबरोबर असं सुंदर असं बालक पाहिल्याबरोबर, गोंडस असं बालक पाहिल्याबरोबर कंसाचं हृदय देखील द्रवलं आणि म्हणू लागलं, अरे हे सुंदर असं बालक आहे, मला तर मारणारा आठवा आहे, हे तर पहिलं आहे, जा घेऊन बाबा. घेऊन गेल्याबरोबर नारदांनी विचार केला, हे जर असंच चालत राहिलं तर भगवान अवतार घेणार कधी? याचं जर पाप वाढलं नाही तर भगवान अवतार घेणार कधी? पुण्य सारावया भेटे देवऋषी, वदी बाळकाशी ठेवू नको. अरे तुला माहिती आहे का कंसा, तू काय करतो आहे? फार मोठी चूक करतो आहे. काय झालं? अरे पहिलं बालक आहे, तू त्याला मारलं नाही. अहो तू पहिले आहे, मला मारणारा आठवा आहे. अहो आठवा सुद्धा पहिला होऊ शकतो. कसं काय? मग गणित मोजा. त्यांनी सांगितलं बघा, उजव्या बाजूनी डाव्या बाजूला आठ खडे मांडा बरं. मांडले, एक दोन तीन चार पाच छे सात आठ. किती झालं? आठ. आता तिकडनं पुन्हा डाव्या बाजूनी उजव्या बाजूकडे या बरं. पुन्हा मोजले, एक दोन तीन चार पाच छे सात आठ. बघा बरं, पहिला आठवा झाला की नाही? आठवा काहीतरी. आणि मग जो जन्माला आलेला पहिलं बालक बोलवलं, त्यालाही मारलं. पहिलं दुसरं तिसरं करता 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 सहा मारले.
सात.
आणि या दोघांना बंदी खाण्यामध्ये ठेवलेलंच होतं निगराणीमध्ये, म्हणजे झालं की लगेच बोलवता येईल, मारता येईल. आणि मग सातवा तो गर्भ योगमायानेत. मग सातवा जो गर्भ आहे तो योग मायेद्वारे गोकुळामध्ये नेण्यात आला. रोहिणीच्या उदरी त्या ठिकाणी स्थापित केला, आताच्या भाषेत टेस्ट टू बेबी. आणि मग आठवा आठवा गर्भ राहिला. जसं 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 दिवसमान जात होते तसं तसं देवकीचे तेज दिसे जायचा सूर्य. देवकीचं तेज दिसायचं, सूर्य जसा तळपत तळपतो तशा पद्धतीने देवकीचं तेज दिसायचं. आणि मग भगवंताचं प्रागट्य बरोबर रात्री बारा वाजेला, श्रावण वद्य अष्टमीच्या रात्री बारा वाजेला भगवंताचं प्रागट्य झालं. सर्वांनी जय जयकार केला, बोलिये भगवान krishna Gopal krishna भगवान की.
भगवान गोप krishna भगवान की जय.
सर्व देवी देवता लोकांनी स्वागत केलं. भगवंत प्रगट झाले, प्रगट झाले, परंतु अष्टभुज रूपामध्ये प्रगट झाले. देवकीमाईने सांगितलं, असं कोणतं बालक आहे का जे आज जन्मल्या जन्मल्या आठ हाताचं येतं? दोन हाताचे वा भगवान परमात्मा दोन हाताचे झाले. आणि मग बोलू लागले. बोलू लागल्याबरोबर सांगितलं, अहो जन्मला जन्मला कोणी बोलत नाही, तुम्ही तर बोलू लागतात, मग काय करू? रडा. सध्या रडू नका, रडले तर त्या बाबाला समजेल.
आणि जसा जसा भगवंताचं प्रागट्य झालं, आई बापाला दुःख झालं की अरे लपवा लपवा जगजेठी, जर का त्या कंसाला कळालं तर माझ्या बालाला बाळकाला काय करेल, तो मारेल. भगवंताने सांगितलं, आई टेन्शन घेऊ नको, मला कुठं ने,
मजनेई गोकुळाला, मजनेई गोकुळाला, मजनेई गोकुळाला, आनंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजनेई गोकुळाला, मजनेई गोकुळाला, मजनेई गोकुळाला.
आवाज द्या ना, नंदाच्या
देते नंदाच्या मजनेई गोकुळाला, मजनेई गोकुळाला, मजनेई गोकुळाला,
गोकुळाला घराला राजा घरा,
घराला, नंदाच्या घराला, मजनेई गोकुळाला, मजनेई गोकुळाला, मजनेई गोकुळाला.
मला कुठे न्या नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मला कुठे न्या, गोकुळामध्ये न्या. भगवंताचे पप्पा विचार करू लागले, याला नेलं असतं परंतु बाहेर कडक अशा प्रहारा आहे, बेड्या पायामध्ये बेड्या आहे, बाहेर कुलूप आहे, न्यायचं कसं काय? भगवंताने सांगितलं, पप्पा काळजी करू नका, प्रत्येकाला दहा दहाची दिलेली आहे, ते झोप पिऊन झोपून घेतील. उचलिला कमळापती पायीची बंधने गळती. भगवंताला उचललं की सगळे बंधनं गळून जातात आणि सगळे काही प्रहारेकरी झोपलेले होते. आणि मग टोपलीमध्ये भगवंताला पलीकडे नेण्यास नेण्यासाठी निघाले. यमुना माई लागली, यमुनेच्या पाण्यातून जाऊ लागले. यमुना माईला देखील भगवंताचं दर्शन घ्यायचं होतं, म्हणून ती सुद्धा काय लागली, दुथडी भरून व्हायला लागली. पूर चढला चाट त्यासी लाविला अंगुष्ट. भगवंताने सांगितलं, यमुना मैया आता फक्त पायाच्या अंगठ्यावर भागून घे, पुढचं उद्यापासून काही वेळापासून पुन्हा सगळे चरित्र इथंच करायचं आहे.
अंगुठा लावला, संपूर्ण यमुना यमुनामाई शांत झाली. पलीकडे गेले, पलीकडे माया उपजली असल्यामुळे गोकुळामध्ये सगळं काही लोक झोपलेले होते. मायेमुळे सगळे लोक झोपतात. आणि मग तिथं काय झालं, तिकडची जी मुलगी जन्माला आली होती माया, तिला पाठीमध्ये घेतलं, इकडचं बाबा तिकडे ठेवला, तिकडची मुलगी उचलली आणि पुन्हा वसुदेवजी इकडे घेऊन आले. घेऊन आल्याबरोबर ती माया रडायला लागली. रडायला लागल्याबरोबर लय कंसाला कळालं की अरे कोणतरी जन्माला आलं. कंस आला. देवकी माता म्हणू लागली, अरे मुलगी आहे कंसा, मुलगा नाही, मुलगी आहे मुलगा नाही, काही असू दे. घेतलं, खेचलं, तिला फिरवलं, हातातून निसटली. ती माया होती, ती खऱ्या रूपाने बोलू लागली, हे बघ कंसा, मला मारतो, अरे तुला मारणारा ज्याला ज्या ठिकाणी पोचायचं होतं त्या ठिकाणी तो पोचलेला आहे, शोधायचा असेल तर शोधून घे. आणि आता हा झाला मथुरेतला भाग. आता गोकुळामध्ये भगवान तिकडं गेलेले होते आणि भगवान तिथे गेल्यामुळे सगळे काही झोपलेले असताना पहाटेच्या वेळी नंदबाबा हे कुठे गेले होते? गोशाळेमध्ये गेले होते दूध काढण्यासाठी. नंदबाबाच्या दोन बहिणी नंदा आणि सुनंदा या देखील बहिणीच्या आपल्या वहिनीच्या बाळंतपणासाठी तेथे आलेल्या. सकाळी सकाळी त्या लवकर उठल्या आणि लवकर गेल्या वहिनीजवळ. तर पाहिलं तर कोणता छोटंसं बालक जन्माला आलेलं. खूप आनंदी आनंद झाल्या, पळत सुटल्या नंद बाबा ज्या ठिकाणी गोशाळेमध्ये होते तिथे. ओ नंद भैया, नंद भैया, आपको मालूम है क्या? अरे क्या हुआ? आपको मालूम है क्या क्या हुआ? आपको लाला भय है, तुम्हाला मुलगा झाला. नंद बाबा म्हणू लागले, अरे मुलगा झाला, जा ही आनंदाची बातमी संपूर्ण गोकुळवासियांना सांगा. नंदा आणि सुनंदा पळत आल्या आणि गोकुळवासियांच्या लोकांना सांगू लागला, ए गोकुलवासियो, ए गोकुलवासियो, आनंद मनाओ. क्या हुआ? मेरे भैया को लाला भय है. माझ्या नंदबाबांना मुलगा झाला. आणि मग हे ऐकल्यानंतर गोकुळामध्ये आनंदाला पारावार राहिला नाही. अभंगाच्या
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा.
बाळकृष्ण नंदा घरी, krishna नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, krishna नंदा घरी.
बाळकृष्ण नंदा घरी. परिणाम झाला गोकुळीच्या सुखांत पार नाही लेखा. तुकाराम महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात, गोकुळामध्ये काय झालं होतं? आनंदी आनंद झाला होता. गोकुळातल्या लोकांना आनंदाला पारावार राहिला नव्हता, एवढं आनंद झाला होता. कारण काय? गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. गोकुळामध्ये सुख जन्माला आलेलं होतं. परमार्थामध्ये जे काही सुख आहे ते प्रपंचामध्ये नाहीये. म्हणून दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. सात दिवस आपण भागवत कथा श्रवण केली. आजचं काल्याचं kirtan आहे. सात दिवसामध्ये आपण आपला वेळ कस कधी कुठे निघून जायचं आपल्याला समजत नाही, कारण हा सुखाचा सोहळा आहे. इथंच आपल्याला वेळ कळत नाही. बघा, मी आलो इथं आलो साडेदहाला, आता वाजले पावणे बारा वाजून पाच मिनिटं. वेळ कसा पटापटा पटापटा निघत चालला. या आनंदात आपल्याला समजला नाही. गोकुळामध्ये तर प्रत्यक्ष भगवान प्रगट झालेले होते, त्यांना देखील कसं काय वेळ समजेल. म्हणून जे काही सर्व सुख आहे हे परमार्थामध्ये आहे. प्रपंचामध्ये जो काही सुख आहे हे सुख नसून तो फक्त सुखाभास आहे. मला सांगा, समोर बसलेली माणसं, आपण सुखामध्ये जगतो का सुखाच्या आशेवर जगतो?
सुखाच्या आशेवर, आशेवर
सुखाच्या आशेवर जगतो. हे केलं म्हणजे सुख होईल, ते केलं म्हणजे सुख होईल, अमुक केलं म्हणजे सुख होईल, तमुक केलं म्हणजे सुख होईल, परंतु सुख कशानेच प्राप्त होत नाही. सर्व सुखाची आशा जन्म गेला,
सर्व सुखाची आशा जन्म
आशा जन्म गेला,
क्षण एक मुक्ती यत्न नाही केला,
यज्ञ नाही केला,
हिंडता दिशा शिन पावला,
एका दिशा शिन वागिला.
माया वेष्टीला जीव माझा, आ माझे स्वैत नेनती कोणी, माझे स्वैत नेनती कोणी.
माय वेष्ट जीव माझा, माझे नेनती कोणी, माझे सहित नेनती कोणी.
सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला. सर्व आपण सुखाच्या आशेवर जगतो. गोकुळामध्ये तर सुखच जन्माला आलेलं होतं. सुख म्हणजे भगवान परमात्मा. सुखाची अपेक्षा प्रत्येक जीवाला आहे.
मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी भावे ना जीवे. कोणालाच वाटत नाही की मलाच दुःख व्हावं, मुंगीला सुद्धा वाटत नाही मला दुःख होऊ नये. प्रत्येकाला सुख अपेक्षित असतं. गोकुळामध्ये सुख प्रगट झालं होतं. गोकुळामध्ये सुख प्रगट झालं, गोकुळामध्ये आनंद प्रगट झाला. त्या आनंदाचं कारण काय होतं?
आ बाळकृष्ण नंदा घरे, आ बाळकृष्ण नंदा घरे. बाळकृष्ण
नंदागरी
आनंद आला नर नारी, आनंद नर नारी, बाळकृष्ण नंदा घरी, आ बाळकृष्ण नंदा घरी.
नारी आनंदल्या. आनंदाचं कारण काय? बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी.